दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, विज्ञान प्रदर्शन अ, हे आमचं अकरा वर्ष आहे. अ, पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे. साधारणपणे एक पन्नास एक शाळांनी याच्यामध्ये अ, त्यांच्या प्रोजेक्टसहित बा सहभाग के- घेतलेला आहे. आणि यावर्षीचं नाविन्यता म्हणजे आम्ही एकशे त्र्याण्णव देशाच्या करन्सी नोट्स जे आहेत त्या आम्ही प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. मी तुमच्यामार्फत सर्वांना हेच आवाहन करेल की अ, अ, सर्व पालकांसाठी अ, आणि त्यांच्या पाल्यांसाठी हे प्रदर्शन हे विनामूल्य आम्ही आयोजित केलेलं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त आज रात्री आठ वाजेपर्यंत अ, ही प्रदर्शनी उपलब्ध आहे. दरवर्षी एकोणतीस आणि तीस तारखेला ही प्रदर्शनी उपलब्ध असते. तर अ, जास्तीत जास्त इकडे अ, अ, भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा अ, लाभ घ्यावा. अ, साधारणपणे अ, काल आणि आज आम्ही साधारण आमच्याकडून पंचवीस एक बसेस करून देत असतो आणि शाळेचे स्वतःचे चाळीस पन्नास बसेस असतात. साधारण या बसेसमध्ये दोन दिवस अ, त्या धावत असतात आणि साधारण कल्याण डोंबिवली परिसरातले अंबरनाथ, मलंगगड या परिसरातून, डोंबिवली परिसरातून साधारणतः अ, एक पंचवीस ते तीस हजार विद्यार्थी आणि त्यांचे अ, शिक्षक इथे भेट देत असतात आणि या प्रदर्शनाचा लाभ घेत असतात. ही जी विद्यार्थी दशा असते ना पाचवी ते दहावीमध्ये, ही जडणघडणीची दशा असते. एक त्यांचं वय वाढत असतं आणि त्यांना त्यांच्या वयाला बरेचसे प्रश्न पडत असतात, बरेचसे नवीन नवीन प्रॉब्लेम ते बघत असतात आणि त्याच्यामधून त्यांना एक भन्नाट नवीन नवीन प्रकारच्या आयडियाज येत असतात. तर मग ज्यावेळेस हे आयडियाज येतात, त्यांना प्रेझेंट करायला, त्याच्यामध्ये सोल्युशन दाखवायला त्यांना असं काहीतरी स्टेज गरजेचं असतं. आणि ही पिढी जी असते ती उद्या अ, भारतासाठी म्हणा, त्यांच्या आयडियाज घेऊन म्हणा, एक नवीन स्टार्टअप्स म्हणा, याच्यातले कोणी मोठे उद्योजक होऊ शकतात. तर या सर्व गोष्टी अ, लक्षात घेऊन आणि कसं आहे की ज्यावेळेस कोणी विद्यार्थी प्रदर्शन बघायला येतात त्यावेळेस ते अ, त्यांना अ, एक पन्नास प्रदर्शन प्रोजेक्ट ज्यावेळेस ते बघतात त्याच्यामधून त्यांना चार प्रोजेक्ट बघितल्यानंतर पाचव्यांदा त्यांच्या डोक्यात काहीतरी नवीन ठिणगी पेटत असते, त्यांना काहीतरी नवीन सुचत असतं आणि नक्कीच याचा कुठेतरी उद्या अ, भारताच्या प्रगतीला याचा नक्कीच फायदा होईल या उद्देशाने आम्ही हे सर्व प्रदर्शन भरवलेलं आहे. म्हणजे अ, अंततः कुठेतरी विद्यार्थ्यांच्या जे काही स्किल्स आहे त्याला वाढावा भेटावा म्हणून आम्ही हे प्रदर्शन आयोजित दरवर्षी करत असतो.
मराठी शाळांचा सहभाग कसा आहे?
मराठी शाळाच अ, कल्याण डोंबिवली परिसरामध्ये बऱ्याचशा आहेत. त्याचबरोबर सेमी इंग्लिश आणि इंग्लिश आहेत. बऱ्याचशा मराठी शाळांमध्ये आज सेमी इंग्लिशसुद्धा सुरू झालेले आहेत. त्यामुळे सर्वच मराठी शाळा, सर्वच सेमी इंग्लिश स्कूल किंवा सर्व शाळा आमच्याकडे भेट देतात. अशी एकही शो स्कूल नाही की जी इकडे भेट देत नाही.